नामपूर सटाणा येथील सर्व माथाडी मापारी कामगार कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा नामपूर व उपबाजार करंजाड यांच्या वतीने आमरण सकाळी उपोषण सुरू. सर्व माथाडी मापारी कामगार कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी नामपूर व उपबाजार करंजाड येथील कामगारांना हक्काचे काम व मजुरी न मिळण्याबाबत व खाजगी बाजार समितीमध्ये माथाडी मापारी कामगारांना हक्काचे काम मिळण्याबाबत नाशिक येथे जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आमरण साखळी उपोषण सुरू सुरू. या निवेदनाद्वारे गेल्या 4 महिन्यांपासून सर्व मापारी कामगारांना बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांच्या आटमोठेपणामुळे हक्काचे काम व मजुरी मिळत नसल्यामुळे मापारी कामगारांवर बेरोजगारी व उपासमारीची वेळ आली असून या मापारी कामगारांना दुसरा कोणताही उत्पन्नाचा पर्याय नाही. त्यामुळे प्रचलित पद्धतीने कामगारांना काम मिळावे त्यासाठी सदर मापारी कामगारांच्या वतीने आमरण साखळी उपोषण नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे सुरू करण्यात आले. तरी या सर्व मापारी कामगारांना प्रशासनाकडून सहकार्य मिळवून न्याय मिळावा अशी कामगारांतर्फे या निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना विनंती करण्यात आली. या आंदोलनाच्या वेळी जगदीश खरे, मापारी नामपूर संघटना प्रमुख हिम्मत पगार, मापारी प्रमुख प्रशांत देवरे, कामगार संचालक नामपूर उदय सोनगे, मापारी सटाणा संदीप साळे, कामगार संचालक सटाणा प्रकाश देवरे, नामपूर मापारी बाजीराव सोनवणे, सटाणा मापारी अध्यक्ष राजेंद्र गायकवाड, मापारी विनोद सोनवणे, नामपूर मापारी राजेंद्र सोनवणे, नामपूर मापारी धनंजय मापारी सटाणा केदा बाळू सूर्यवंशी, सटाणा मापारी यांच्यासह सर्व माथाडी मापारी कामगार कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर बाजार करंजाड येथील मापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नाशिक जिल्ह्यातील माथाडी कामगार आज नाशिकमध्ये येऊन आमरण उपोषणाला बसले. खरं पाहायला गेलं तर आज आपण एकनाथ म्हणतो, म्हणजे नाथाचा नाथ एकनाथ मुख्यमंत्री एवढा चांगला आणि आज कोणाला जर आंदोलन करायची वेळ जर येत असेल तर ही महाराष्ट्र गव्हर्नमेंट करता एकदम लाजीरवाणी गोष्ट आहे. कारण हे आज आंदोलनाला बसलेले लोक काही खूप मोठ्या घरातले नाही, एकदम सामान्य कुटुंबातले, म्हणजे चतुर्थ श्रेणीमधले लोक आहेत आणि हे आज आंदोलनाला बसले. त्यांची त्यांची मागणी एकदम रास्त आहे का आम्ही आम्ही त्यांना जे आडतच ना प्रचलित पद्धतीने जे आडत पाहिजे होतं ते काम बंद केलंय.
मजुरी. मजुरी,
तुम्ही शेतकऱ्यांकडून जरी बंद केलं असेल पण ते व्यापाऱ्यांकडून घ्या, कारण व्यापारी तर लठ्ठे होत चालले आणि कामगार जो आहे तो आता देशोधडीला लागलाय. याच्याकरता शासनानं काहीतरी याच्यात ठोस निर्णय घेऊन याच्यात कारवाई करावी. नामदार बच्चू कडू साहेबांच्या वतीनं मी संघ माथाडी कामगारांना पाठिंबा देतो, एवढं बोलतो. जय हिंद, जय जिजाऊ.
आपलं काय नाव?
शरद शिंदे, जिल्हा प्रमुख.
दाखवाय.
मॅडम.
बोला ना.
प्रहार दिव्यांग क्रांती, आम्ही प्रहारच्या वतीने इथे आलेलो आहोत. माननीय कामगार नेते होते आमचे माजी बच्चू कडू साहेब. आज आमचे माथाडी कामगार इथे उपोषणाला बसलेले आहे आणि आज 4-4 महिने झाले त्यांच्या चुली पेटलेले नाही किंवा त्यांना पगार मिळालेला नाही आहे. तर अशा माध्यमातून आज आपण असं म्हणतो की हे आमचं सरकार आहे, मग आमच्या सरकारला आमच्या बांधवांवर दयामाया काही येत नाही आहे का बुवा? की 4 महिने जर कोणाची सामान्य माणसाची चूल पेटली नाही तर आमच्या सरकारने गप्प बसावा का? आणि आमच्या ह्या माणसांवर ही वेळ यावी का? हे आमच्या सामान्य घराण्यातले शेतकऱ्यांचेच मुलं आहे. आमचे माथाडी कामगार काही वेगळे नाही आहे आणि ह्या आंदोलनाला वेगवेगळं वळण दिलं जात आहे, तर हे वेगळं वळण दिलं जाऊ नये. हे जे माथाडी कामगार आहे हे आमच्या स्थानिक लेवलचे सर्व शेतकऱ्यांचेच मुलं आहे आणि यांना हा आमचा न्याय मिळालाच पाहिजे असं आम्ही प्रहारच्या वतीने सांगू इच्छितो. आणि ह्या माध्यमातून आम्ही माथाडी कामगारांना आश्वासन देतो की तुमच्या ज्या रिक्वायरमेंटच्या मागण्या आहेत आम्ही आमच्या बच्चू कडू साहेबांपर्यंत लवकरच पोहोचू आणि त्या माध्यमातून आमचे बच्चू कडू साहेब तुम्हाला न्याय देण्याचं काम करतील ही आम्ही अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव पद सांगा. नाव पद.
माझं नाव संध्या जाधव, प्रहार राज्य समन्वय.
केलेला आहे. महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार युनियन नाशिक जिल्हा यांच्या वतीने आज सटाणा, नामपूर, करंजाड या ठिकाणी आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण मांडलेलं आहे. या ठिकाणी प्रहारचे शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख या ठिकाणी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं सर्व माथाडी कामगारांच्या वतीने आभार मानतो. अशाच पद्धतीने आमचे प्रश्न वेळोवेळी साहेब तुम्ही मांडा, हे फार महत्त्वाचं आहे. अभिनंदन.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.